नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत पंजाब डग यांची रेकॉर्डिंग. शेतकरी मित्रांनो, तर रेकॉर्डिंग पहा तुम्ही, पाऊस कधीपासून सांगितला तर शेतकरी मित्रांनो तुम्ही ऐकू शकता. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, चला ऐकू आपण आता पंजाबराव डग यांची रेकॉर्डिंग, लाईव्ह रेकॉर्डिंग. तर तुम्ही पाहू शकता पंजाबराव डगांनी आता कधी पाऊस सांगितलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार सर,
बोला.
वातावरण सांगा ना आपलं हवामान.
कुठं?
वाशिम जिल्हा.
रात्री येईल पाऊस आता.
आज का?
हो.
सर आम्ही पेरण्या पेरल्या तर चार पाच दिवस झाले पाऊसच नाही इकडे.
आज उद्या त्याला जास्त राहणार आहे.
उद्यापासून जास्त राहील का?
हो, तसं आज रात्री सुरुवात होईल रिमझिम पाऊस.
आमच्या इथं साठ टक्केच पेरणी झाली सोयाबीनाची, तर बाकीची पेरण्या राहिल्या तर त्या वाट पाहायला चालू आहे आता.
हम्म हम्म. हम्म हम्म.
कारंजा तालुका आहे आमचा.
बरं बरं. रात्री येईल एक.
आज का?
हम्म, रिमझिम पाऊस येईल रात्री.
बरं बरं बरं. सर्व महाराष्ट्रात कधी चालू आहे सर मोसमी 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 वारे?
सध्या हे मोसमीच आहे, पण पाच जुलैच्या नंतर तर जास्त राहील.
पाच जुलैच्या नंतर. ठीक आहे ठीक आहे सर, धन्यवाद सर. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिलं त्याबद्दल शे शेतकरी मित्रांनो तुमचे धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा.